नमस्कार. आरग लक्ष्मीवाडी येथील महालक्ष्मी मंदिरात चोरी. आरग व आरग पंचक्रोशीत प्रसिद्ध असणारी श्री महालक्ष्मी देवीच्या मंदिरात आज पहाटे अज्ञात चोरट्यांनी चोरी करून देवीच्या मुकुटासह देवीच्या अंगावरील व तिजोरीतील 3 ते 4 तोळे सोने व 1 किलो चांदी तसेच दानपेटीमधील अंदाजे 40,000 रुपये चोरट्याने लंपास केले. ही घटना रविवारी पहाटे उघडकीस आली. चोरट्याने देवळातील सीसीटीव्हीचा DVR लंपास केल्याने CCTV फुटेजही पाहता येणार नाहीत याची दक्षता चोरट्यांनी घेतली आहे. मंदिरात असणारी दानपेटी मंदिराच्या बाजूस असणाऱ्या वडापात्रात नेऊन त्यातील रक्कम काढून घेऊन तेथेच टाकून गेल्याचे आढळून आले. घटनास्थळी डॉग पथकासह ठसेतज्ञ उपस्थित होते. डॉग पथकाने वड्यापासून जवळ असणाऱ्या डांबरीपर्यंतचा मार्ग दाखवला. यावेळी मिरजचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डासाहेब, सिद्ध साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित टिप्पे साहेब, माने साहेब तसेच लक्ष्मीवाडीचे सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अधिक तपास मिरज ग्रामीण करत आहे.
डॉग इकडे गेले. नाही, तिकडे पलीकडे खाली. बोलतो बोलतो. नाही, लातूर लातूर मग बोलतो मग बोलतो.
पहाटेच्या रात्री महालक्ष्मी मंदिर लक्ष्मीवाडी व आरग या येथे चोरी झाली असून जवळजवळ 2.5 ते 3 तोळे सोने आणि 2 किलो चांदीच्या आसपास तसेच दानपेटी देखील येथून चोरीस गेलेली आहे. तसंच CCTVचे फुटेज, CCTVचे डिवायर देखील चोरीस घेऊन गेलेले आहेत. तर आजची जी चोरी झालेली आहे ती अतिशय निंदनीय आहे आणि अतिशय सर्वच महालक्ष्मी मंदिरच्या भाविक भक्तांची दुःखद बातमी आहे. तर याच्यासाठी पोलीस यंत्रणा सकाळपासून कार्यरत आहे. LCB police यंत्रणा, त्याच्यानंतर श्वान पथक, सर्वच यंत्रणा इथं चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. त्यांना सर्वच नागरिकांना विनंती करतो की त्यांना सगळ्यांनी सहकार्य करावे व जवळच आपल्या लक्ष्मीवाडी गावातील कुठेतरी काहीतरी सुगाव लागला असेल तर त्यांनी प्रत्येकाने, नागरिकांनी किंवा शेतकऱ्यांनी जर काहीतरी मिळालं तर लगेच पोलिसांशी संपर्क साधून त्यांना माहिती द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.
दाजी खोत, माजी सरपंच. आमचं ग्रामदैवत लक्ष्मीवाडी हे बऱ्याचच वर्षापासून प्रसिद्ध आहे. बऱ्याचच 19-20ला कोरोनाला तरीसुद्धा या लक्ष्मीनं आमच्या गावातील एकाही नागरिकाला धक्का लावून दिला नाही. एवढं श्रद्धास्थान असल्यानं हे देवस्थान हे पहिल्या प्रथम ही चोरी झालेली आहे. 1952ची स्थापना आहे. अशा बऱ्याच पिढ्या झाल्या, पण हे चोरीचं कोणी ऐकलं नाही. बरीच जुनी जाणती मंडळी सांगतात अशी चोरी कधी होणार नाही, होणार नाही, पण ही झाली. मागे एक वेळा इथं पानं सुद्धा कापलं त्याच्या पुजाऱ्यांचे, पण त्याला जाग येऊन दिलं नाही. त्यानं इथंच राहिला तो आणि सकाळी तेव्हा मळकरी आला आणि त्यानं त्याला उठवला. म्हणजे एवढे देवस्थान असून सुद्धा आजच्या युगामध्ये असं घटना घडल्या तरी वातावरण भेण्याचं झालंय. गावात सुद्धा हे प्रसरले. परवा आरगीत झाली तरी याचा लवकरात लवकर छडा लावावा अशी मी त्या पोलीस खात्यांना विनंती करतोय.